मित्रांनो नमस्कार, सर्वांना रामकृष्ण हरी. आजचा व्हिडिओ हा कुठलं राजकीय विश्लेषण नाही, फक्त या 2 दिवसामध्ये आणि आजपर्यंत नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठा आरक्षण, मनोज जरांगे पाटील, लक्ष्मण हाके यांचं ओबीसीचा मराठ्यांच्या विरोधामध्ये लढा, ह्या दोन्हीविषयी आणि नेमकं घडतंय काय, आज सध्या जरांगे पाटलांच्या पाठीमागं किंवा त्यांनी किती आमदार हे चालूमधले फोडलेत, सरकारमधले फोडलेत, विरोधामधले फोडलेत, आपण या सर्वांचा सविस्तर असा हा एक वृत्तांत आणलेला आहे, एक बातमी आहे. ते बातमी ही पूर्ण ह्या आरक्षणाचा मुद्दा आणि आताचं राजकारण यावरती आपण कलेक्ट केलेली आहे. त्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आता सरकार उलटून टाकणार जे काही वाक्य आहे मित्रांनो, जरांगे पाटलांना 2 दिवसापूर्वी आपली जी काही आंदोलन आहे मुंबईच्याकडे कूच करण्याआधी त्यांचे एक बोललेलं वाक्य आहे, सरकार उलटून टाकू शकतो किंवा टाकणार. आता हा इशारा म्हणा किंवा धमकी म्हणा, काही म्हणा, पण याला धरूनच सध्याचं राजकारण हे दिसतंय. आता सरकारकडे काही पर्याय आहे का? पर्याय काहीच नाही. गजेट लागू सुद्धा होऊ शकतं हैदराबादचं, किंवा यातून काहीतरी मार्ग निघून सरकारच्या पुढे, राज्य सरकारच्या पुढे कुठलाच पर्याय नाही, असं चौकून घेरायचे कामं यामध्ये झालेली आहेत. पण तुम्हाला एक गोष्ट समजते का, ह्या सर्व गोष्टीमध्ये देवेंद्र फडणवीस सुद्धा सकारात्मक आहेत. तुम्ही ही गोष्ट खाली अंडरलाईन मारून ठेवा व तुम्ही गोष्टीला खाली आत्ताच तुम्ही माझा हा व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवा की ह्या सगळ्या आंदोलनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सपोर्ट आहे किंवा त्यांचंही सहकार्य आहे आणि मराठा आरक्षणाच्या ह्या लढाईला 100 नाही तर 101% देवेंद्र फडणवीसांची साथ आहे. तुम्हाला हे शेवटपर्यंत मित्रांनो कळून येईल. आता जे काही मागच्या आंदोलनाच्या वेळेस प्रसाद लाड असतील किंवा अनेक भाजपचे नेते आमदार असतील, या सर्वांनी मनोज जरांगे पाटील व आरक्षणाचा मुद्दा यावरती सडकून टीका ही मागच्या वेळेस केली होती. आणि प्रत्येक वेळेस ह्या गोष्टी व्हायच्या, कारण काय, जरांगे पाटलांची जी भाषा होती ती भाषा त्यांच्या चिडचिडीमधून असेल, कुठूनही अशी येत होती, ती भाषामुळं काही लोक हे अडवायचे. पण यावेळेस जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये कुठलाही आमदार किंवा खासदार मंत्री बोलत नाहीत. सत्तेमध्ये असतील किंवा विरोधातील असतील, हे सर्वजणच यावेळेस मराठा आरक्षणाच्या सोबत आहेत. आपण मित्रांनो समजून घेऊया. आता प्रसाद लाडांनी जे काही वक्तव्य बोलले त्यावरून तुम्हाला सगळा काही अंदाज येईल. सन्माननीय मनोज जरांगे पाटील, मनोज दादा सरकार तुमच्या बरोबर आहेत आणि आम्ही सुद्धा आरक्षणाच्या साठी मराठ्यांच्या बरोबर आहेत बोलणारे प्रसाद लाड. या लाडांनी मुंबईची जी काही बेस्टची निवडणूक होती पतपेढीची, त्यामध्ये आपलं पॅनेल हे विजयी केलं होतं, तेच प्रसाद लाड. लाडांनी सांगितलं की तुमचं सर्वांचं मुंबईमध्ये स्वागत आहे, मुंबई तुमची आहे, तुमचं मुंबईमध्ये स्वागत आहे, मुंबईला या, आपण सरकारला मागणी करू. आणि सरकारचे एक अतिशय लोकप्रिय आमदार आहेत प्रसाद लाड, एक नेते आहेत, पण ते नेते यावेळेस त्यांची जी भाषा जर ऐकली गेली तर ह्या सगळ्या गोष्टीला सुद्धा देवेंद्र फडणवीसाची साथ आहे. फक्त एक विषय आहे, तो विषय म्हणजे कोणत्याही आरक्षणावरती याचा परिणाम न होता आणि ओबीसीवरतीही अन्याय न होता, कारण जर ओबीसीवर अन्याय केला, जर भाजपचं जे काही राजकारण आहे ते पूर्णपणे उलटून लावायचा प्रयत्न हे विरोधक करते मित्रांनो, यामध्ये ही खूप राजकारण शिजतं या गोष्टीमध्ये सुद्धा. मग आरक्षण मिळालं पाहिजे, त्याच्या विरोधामध्ये आम्ही ना आहोत, पण एकच मुद्दा महत्त्वाचा आहे की कुणाची भाकरी हिसकावून घेऊन तो घास स्वतः भरणं हे कदापि कुणाला योग्य वाटणार नाही. यावरती विचार होईलच या मिटिंगमधून, कारण जे काही सध्याच्या घडामोडी आहेत यातून एकच गोष्ट कळते की सध्या राजकारण हे बदललं गेलंय आणि फडणवीस सुद्धा यावेळी सकारात्मक होऊन मुंबईतून मनोज जरांगे पाटील आणि पूर्ण समाजाला एक विश्वास देतील आणि त्यांच्या पदरामध्ये झोळीमध्ये हे आरक्षण रूपी जी काही फळ आहे नक्कीच टाकतील, अशी आशा यातून प्रज्वलित होते मित्रांनो. आणि दादांना कुणीही त्रास देणार नाही, जे काही आंदोलक आहेत यांनाही कोणी त्रास देणार नाही असं लाडांनी म्हटलंय. आणि कोर्टानं जे काही आंदोलन होतं ते नाकारलं होतं, पण राज्य सरकारनं त्याला होकार दिलाय, त्या आंदोलनाला परवानगी दिलेली आहे. त्या काही अटी असतील असू द्या, पण परवानगी देणं कोर्टाला हे करून हे सुद्धा महत्त्वाचं आहे या ठिकाणी. आणि महत्त्वाची गोष्ट आहे, मागच्या वेळेस ज्याप्रमाणे भुजबळ हे आक्रमक होते, यावेळेस भुजबळचा मध्ये विषय येत नाही, भुजबळमध्ये कुठलीच गोष्ट बोलत नाहीत आणि कोणत्याही गोष्टीला उत्तर हे भुजबळ देत नाहीत. ज्या प्रकारे विरोधामध्ये पण असा मोठा संच समूह उभा होता मागच्या वेळेस, पण यावेळेस तो समूह दिसत नाही. फक्त मोजके जे माणसं आहेत, सदावर्ते, आंबेडकर साहेब, लक्ष्मण हाके हे दोघे तिघे फक्त दिसत आहेत, बाकी विरोधामध्ये सुद्धा कोणी जास्त नाहीत. आता तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, सत्तेमधील जे मंत्री आहेत बाबासाहेब पाटील, त्यांचा मुलगा या आंदोलनामध्ये सक्रिय आहे. शिंदे साहेबांचे धाराशिवचे तानाजी सावंत यांनी तर स्पष्ट सांगितलंय की आम्ही सोबत आहोत. असे अनेक आमदार आणि अनेक खासदार हे या ठिकाणी या आंदोलनाच्या सोबत आहेत आणि आंदोलनाच्या पाठीमागे हे भक्कमपणे आहेत. आणि या ठिकाणी फक्त एक अशी गोष्ट दिसते मित्रांनो की जरांगे पाटलांच्या बोलण्यातून किंवा सगळ्या गोष्टीतून नेमकं देवेंद्र फडणवीसांनाच टार्गेट केलं जातं यावेळी सुद्धा. आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार ह्या दोघांविषयी कुठलंही वाक्य बोललं जात नाही किंवा ह्या दोघांची इच्छा आहे मराठ्यांना आरक्षण द्यायची, पण कुठंतरी फडणवीस आडकाठी करत आहेत, कुठेतरी फडणवीस आडवं येत आहेत, असे आरोपही पाटलांनी ह्या काळामध्ये केलेले आहेत. आता सराटीपासून ते मुंबईपर्यंत जो अंतर आहे, काही असं बोललं जात होतं की या आंदोलनामध्ये लोक जुटणार नाहीत, लोक पाठीमागे येणार नाहीत, पण जे आंदोलन पूर्वी झालं होतं मागच्या वर्षी तसंच आंदोलन यावेळेस पावसामध्ये सुद्धा चालू आहे आणि तसेच गर्दीचा प्रतिसाद हा लोकांमध्ये दिसून येतोय. मग हे जे चाललंय हे मित्रांनो जर होऊ द्यायचं नसलं असतं तर कुठल्याही पातळीमध्ये जाऊन हे रोखता आलं असतं किंवा हे अडवता सुद्धा आलं असतं. पण या ठिकाणी कुठेतरी सरकारला सुद्धा वाटतं की ह्या आंदोलनाचा, ह्या ज्या आरक्षणाचा सोक्षमोक्ष लागलाच पाहिजे, कारण प्रत्येक वर्षी हे आंदोलन होणार, त्यामध्ये सगळ्यांचंच विस्कळीत होणार आणि जी का मराठी आहेत यांनाही त्यांच्या हक्काचं आरक्षण यावेळेस मिळेल, तेही देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून, असा अंदाज ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहिलं तर होतोय. आता महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि यामध्ये एक आता दुसरी एक चर्चा चालू आहे मित्रांनो, त्याची अशी चालू आहे की देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून अजित पवार आणि शिंदे यांना जरांगे पाटील हे सेफ करत आहेत, यांच्यावरती कुठला आरोप न करता यांची मानसिकता द्यायची आहे आरक्षण, पण फडणवीस यांना काम करू देत नाहीत, जे काही असं वक्तव्य होतं पाटलांचं. आज त्या वक्तव्यावरून असं कळतंय की काहीतरी असं राजकीय जी काही उलथापालथ आहे, काही राजकीय काही समीकरणं आहेत, हे समीकरणं ह्या आरक्षणाच्या माध्यमातून हे खूप खोलवर आहेत आणि देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रामध्ये उचलून केंद्रामध्ये पाठवायचा विचार तर नाही ना, किंवा एकनाथ शिंदेंना परत मुख्यमंत्री पदावरती आणायचा विचार नाही का, किंवा एकूणच याच्या माध्यमातून केंद्रावर दबाव आणून असा निर्णय भाग पाडायचा प्रयत्न तर याच्या माध्यमातून नाही का किंवा आहे, असं सुद्धा लोकांमध्ये सध्या चर्चा चालू आहे. कारण शिंदेंना सेफ करून अजित पवारांना पण सॉफ्ट कॉर्नर याच्या माध्यमातून दिलं जात आहे आणि या सॉफ्ट कॉर्नरमधून काही अशाच गोष्टी समोर येत आहेत. आणि नेमकं हे सगळ्या गोष्टी बघितल्या तर मुंबईमध्ये जे काही अटी आहे ते अटी ह्या घातलेल्या आहेत, पण तरीही आज जर विचार केला असता तर हे आंदोलन कुठल्याही क्षणी डिस्पोज करायला प्रयत्न झाला असता, पण असा कुठलाच प्रयत्न सरकारनं केला नाही. आणि जी समिती गठीत झाली आहे ती समिती सुद्धा जरांगे पाटलासाठी सकारात्मक आहे. आज शिवनेरीला काहीतरी बैठक आहे ह्या समितीची, ह्या OHDची आणि ह्या लोकांची, त्यामध्ये काही निर्णय होईल. पण हे आंदोलन मुंबईपर्यंत, आझाद मैदानापर्यंत पोहोचेल की मागच्यासारखं वाशीमधूनच परत येईल हे सुद्धा सांगता येत नाही, कारण सगळे निर्णय हे सकारात्मक होऊ शकतात. आता जो सरसगट सर्वांना आरक्षण हा एक मुद्दा होता, सरसगट सर्वांना OBC, त्यामध्ये कुणबी हा जो मुद्दा होता, तुम्हाला मी यासाठी आणि यावरती जरांगे पाटलांचा खरा घात कोणी केलाय, मराठ्यांचा खरा घात कोणी केलाय, मराठ्यांचा नेमकं मराठा आरक्षणाच्या आडून कोण मराठ्यांची गेम करत आहे, हे मराठ्यांची गेम हे फडणवीस करत नसून एक वेगळा चेहरा आणि एक वेगळाच गेम तुमच्या समोर मी आज किंवा उद्या तो व्हिडिओ आणणार आहे विश्लेषणाचा, ते पूर्णपणे त्यामध्ये विश्लेषण आहे, तुम्ही ते बघून ठरवू शकता की आपला दुश्मन खरं कोण आहे. आपल्या मराठ्यांचा वापर फक्त भाजपच्या विरोधामध्ये होतोय आणि खास करून देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचा उद्देश ही यांचा आहे. कारण देवेंद्र फडणवीस ब्राह्मण म्हणून नाही, कारण देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये राज्यामध्ये जे काही भ्रष्टाचार आहे त्याला आळा बसलाय पूर्णपणे, हे एकमेवच कारण आहे. आणि ह्या कुठल्या पूर्ण जे काही लढाई आरक्षणाची, यामध्ये सत्ताधाऱ्यांचा जास्तीत जास्त सपोर्ट ह्या आरक्षणाला आहे मित्रांनो, आणि ह्या आताच्या आंदोलनाला आहे. जरांगे पाटलाच्या मागं प्रत्येक पक्षातील भाजपचे मंत्री असतील, आमदार असतील किंवा राष्ट्रवादी असतील अजित पवारांचे किंवा शिंदे सेना असेल, ह्या सर्वांचा सपोर्ट हा जरांगे पाटलांना भक्कमपणे मिळतोय आणि हे सर्व पाटलांच्या पाठीमागं आहेत. आता विषय फक्त एवढाच आहे की या सगळ्या बैठकीमधून, या बैठकीच्या माध्यमातून नेमका निर्णय कुठला येतो, सरकार मराठ्यांचा हा प्रश्न कसा सोडवतील ही महत्त्वाचं आहे. पण ह्या आंदोलनाच्या माध्यमातून फडणवीस साहेब हे शरद पवारांचं राजकारण नक्कीच संपवणार याची शाश्वती मित्रांनो 100% आहे. सरकार उलथवून टाकणार जरांगे पाटील, पण हे सरकार नेमकं उलथवून कोणाचं टाकायचं आहे हाही खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जे सगळं एकूणच समीकरण बघितले तर महाराष्ट्रामध्ये आता या आंदोलनाच्या माध्यमातून हे शेवटचं आंदोलन सुद्धा होऊ शकतं मराठ्यांचं, यातून एक पर्यायी मार्ग निघून हे समाजाला मोठा दिलासा मिळू शकतो अशी आशा सर्वांकडनं आहे. आणि सगळे बातम्या हे सांगतात की सरकार सकारात्मक आणि निर्णय सकारात्मकच येईल. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच खाली व्यक्त व्हा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि जे आपला पुढचा व्हिडिओ येईल, आज येईल किंवा उद्या येईल, तो व्हिडिओ असणार आहे शरद पवारांनी घात कसा केलेला आहे ते हे प्रूफ सहित. तुम्ही ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. नमस्कार, रामकृष्ण हरे.